इंटिमेट होण्या अगोदर, जवळ येण्या अगोदर पती पत्नीनी स्वच्छता ठेवणं गरजेचं असतं. पीएच बॅलन्स बदलणं, त्यासाठी इंटिमेट एरियापासून सुरू करू की तिथे आपल्याकडे v wash आहे, पण आपण धन्वंतरीमध्ये ऑर्गॅनिकमध्ये आलेला आहे. 5 झाडांचा काढा आहे, तो काढा कळतो ना, औषधांचा एक्स्ट्रॅक्ट. मग 5 झाडं कुठली? तर वड, पिंपळ, औदुंबर, प्लाक्ष आणि रिठा ह्यापासून बनवलेला, की जी पूर्व पार पूर्वीची लोक जेव्हा दवाखाना हा प्रकार नव्हता तेव्हा ह्या काढ्याने तिची शुश्रूषा केली जायची बाळंतपणामध्ये, ठीक आहे. किंवा घरामध्ये काही त्रास झाला तर स्त्रीसाठी ते वापरलं जायचं धुण्यासाठी, काळजी घेण्यासाठी. तर तो आपल्याकडे काढा आहे की तो वापरणं महत्वाचं आहे. तिथला पीएच बॅलन्स होतो, म्हणजे तुम्हाला तिथलं होणारं इन्फेक्शन कमी होतं. आता मोस्टली स्त्रियांना इन्फेक्शन का होतात, पुरुषांनाही होतात, पण त्याचे जास्त इन्फेक्शन स्त्रियांना होतं. एक तर काय होतं, आपण कॉमन टॉयलेट्स वापरतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, स्वच्छता ठेवायला कमी पडतो, म्हणजे कसं ओलावा राहणं किंवा अति कोरडेपणा तिथे त्वचेला येणं. पिरियड्सच्या दिवसामध्ये सुद्धा ती स्वच्छता ठेवणं महत्त्वाचं असतं. जर का पुरुष आणि स्त्री जर का त्या जागेचे केस काढायचे असेल तर ते वापरलं जाणारं रेझर असेल, जर का तुम्ही इन्फेक्टेड वापरलं किंवा एखाद्याने वापरलं ते स्टरलाइज न करता दुसऱ्याने वापरलं तर इन्फेक्शन होऊ शकतं. सर्वात महत्त्वाचं, पाणी कमी पिणं किंवा टॉयलेटला खूप वेळची दाबून ठेवणं, तेव्हा आपल्या आतमध्ये बॅक्टेरिया तयार होतो आणि तो इन्फेक्शन देतो आणि मग तिथून आपल्याला इन्फेक्शनला सुरुवात होते. मला तिथे युरिनला त्रास, पस इन्फेक्शन वगैरे होतं. आता दुसरी अजून एक स्वच्छतेची गोष्ट अशी, इंटिमेट होण्या अगोदर, जवळ येण्या अगोदर पती पत्नीनी स्वच्छता ठेवणं गरजेचं असतं. जेव्हा इंटिमेट होतात तर ते इन्फेक्शन स्त्रीला होतं आणि तिला ते सांगता येत नाही की तिला किती त्रास होतोय. सारखं सारखं तिला इन्फेक्शन होतं, युरिन इन्फेक्शन होतं, याचा अर्थ पुरुषांनी स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं असतं. त्यावेळेस बिफोर अँड आफ्टर स्वच्छता ठेवणं महत्त्वाचं असतं. मुलींनी काय आणि स्त्रियांनी काय, स्वच्छता ही त्यावेळेस अगोदर आणि नंतर ठेवणं महत्त्वाचं असतं, ठीक आहे. सो तो आपल्याला ती एक काळजी महत्त्वाची. पीएच बॅलन्ससाठी आपण तो इंटिमेट वॉश ठेवलेला आहे.